काय सांगू बाई मवा भीम जवा भोलेव, काय सांगू बाई मवा भीम जवा भोलेव. सुट बूट कोट घालून लोकामधी, दुखे तवा भामनाच्या पोटामधी व माय, दुखे तवा भामनाच्या पोटामधी. बामणानं शिक्षण घ्यावं आणि मोठ व्हावं, बामणानं शिक्षण घ्यावं आणि मोठ व्हावं. मारान जीवनभर अडाणीच राव काय, मारान जीवनभर अडाणीच राव काय. माराच पोर शिकलया फार, माराच पोर शिकलया फार. शिकला न शिकवी विद्यापीठामध्ये. जय भीम.